बघताना आली परवा चौकटा, म्हणजे मला त्यांचे बारकावे मला स्क्रीनवर दिसले, मग तेव्हा मला कळले नसतील ते कामाच्या नादात, पण मी काय मॉनिटरवर सगळे सीन झाला की लावून बघणं होत नाही बऱ्याचदा आपल्याला.
चांगले, हां, हां.
पण ते आत्ता मी स्क्रीनवर परवा जेव्हा फिल्म बघितली, प्रिव्ह्यू बघितला, तेव्हा मला लक्षात आलं की अरे काय रेंज असावी, म्हणजे खूप शिकण्यासारखं आहे या सगळ्या मोठ्या कलाकारांकडनं. तर ते विजय निकम सरांकडनं मला बघायला आणि शिकायला मिळालं. खरंच म्हणजे त्यांना का हिंदीमध्ये इतकी ओळख आहे, ते किती बारीक बारीक मायन्यूट मायन्यूट गोष्टींचा अभ्यास करतात, काय पद्धतीने जरी आपल्याला काय म्हणूया टायमिंग मॅच झालं नाही तर सुद्धा ते स्क्रीनवर ते बरोबर मॅच होतं.
हां.
अरे हेच तर हवं होतं, म्हणजे ते क्लिक होतं त्यावेळेस.
हं.
त्यामुळे त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखे. आणि अजूनही माझं असं होतं की बिंग अन ॲक्ट्रेस मला ते सवय आहे ना की पटपट पटपट फास्ट स्पीडमध्ये बोलायची, त्याची डबिंग करताना खूप माझी वाट लागते, माझी खूप धावपळ असते.
हो, हो.
तर ती सगळी म्हणजे तो खेळच नाही राहिला.
मजा.
त्यामुळे मला असं वाटतं की मेरा डबिंग कोई नहीं कर सकता.
अ, विश विशाखाताई, अ, आई आणि मुलगी, आजपर्यंत तुम्हाला कुठली अशी आठवण आहे की आईने तुमची पाठ थोपटली सेटवर काय?
सेटवर
सेटवर कुठल्या कुठल्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी किंवा इतर ठिकाणी?
आई तर माझी संधीच बघत असते <laughs> माझी पाठ थोपटण्याची.
वाह!
पण एकडाव भटाचं हे जे माझं नाटक होतं तेव्हा मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जेव्हा पुरस्कार मिळाला होता तर त्यावेळेस आई प्रचंड खुश झाली होती. म्हणजे माझ्या वडिलांचं कायमचं एक स्वप्न असं होतं की आपली मुलगी अशी झीवर दिसावी, वेगवेगळ्या चॅनलवर दिसावी, असं त्यांचं खूप स्वप्न होतं. तर ते स्वप्न माझ्याकडनं तिच्यासाठी असं होतं की तुला बक्षीस मिळालं तर तू नानांचं स्वप्न पूर्ण केलं. तर ते त्यावेळेस तिला खूप गहिवरून आलं होतं. आणि त्यावेळेस मला आठवतं माझी सगळ्यात महागाची साडी होती त्यावेळेस, पाच हजार रुपयाची, हो, बक्षीस समारंभासाठी घेतली होती. तर त्यातले मग आई म्हणले आता हे पैसे तुला मी देते असं करून. तर ते माझ्यासाठी अजूनही काही गोष्टी आपल्याला आठवतात आणि ज्या तर आर्थिक गोष्टी असतील तर त्या नक्कीच आठवतात.
काय?
त्यामुळे म्हणजे तो एक प्रसंग खूप असा जवळचे, म्हणजे काय म्हणू, ठेवणीतले काही गोष्टी असतात ना आपल्या, तर तसा तो प्रसंग आहे माझ्या आयुष्यातला.
जवळ. नक्कीच मला वाटतं ही फिल्म पण तशीच असणार आहे. आता सगळे जसे ते सर म्हणाले की दिवाळीनंतर आईला डेटवर घेऊन जा, ही फिल्म नक्कीच बघायला आवडेल सगळ्यांनाच. Thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
जाता जाता मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की प्रत्येकाला आपली आई खूप जवळची असते, तशीच ही वेल्डन आई बघायला तुम्ही एकतीस ऑक्टोबरला सिनेमागृहात नक्की या. माझी खात्री आहे तुम्हाला सिनेमा थेट तुमच्या आईशी रिलेट करून देईल.
Thank you so much and all the best.
Thank you.